मित्रांनो, व्हिडिओ नंबर 192. चला तर सुरू करूया आणि पाहूया आजचा काय विषय ते. मित्रांनो, आजचा विषय चालण्याच्या व्यायामाचे शरीरासाठी अगणित फायदे असतात. कसे ते बघूया. चालणे हा हृदय रक्तवाहिन्यांच्या आरोग्यासाठी एक उत्कृष्ट व्यायाम मानला जातो. छान. चालण्यासारखा सोपा व्यायाम देखील तुमचा फिटनेस राखू शकतो. Very good. पुढे बघूया. चालण्यासारखा सोपा व्यायाम देखील तुमचा एकंदर फिटनेस राखू शकतो. चालणे हा हृदय रक्तवाहिन्यांच्या आरोग्यासाठी एक उत्कृष्ट व्यायाम मानला जातो. छान. पद्धतशीरपणे चालणे तुमचा एकंदर फिटनेस सुधारण्यास कशी मदत करेल ते समजून घेऊया. छान. तुम्हाला माहीत आहे की हृदय एक स्नायू आहे आणि जेव्हा तुम्ही स्नायूचा व्यायाम करता तेव्हा ते अधिक मजबूत होतात. Very good. जेव्हा तुम्ही बायसेप कर्ल करता तेव्हा ते तुमचे बायसेप्स मजबूत बनते आणि त्यामुळे बॅग किंवा जड काही सहजतेने उचलून घेण्यास मदत होते. त्याचप्रमाणे तुम्ही हृदयासाठी व्यायाम करता तेव्हा ते मजबूत होते. Very good. मजबूत हृदय म्हणजे त्याला तुमच्या शरीराला फक्त पंप करण्यासाठी कमी प्रयत्न करावे लागतात. जितके कमी प्रयत्न तितकी कमी झीज. म्हणजे तुमच्या हृदयाचे वय तुमच्या व्यायामाने वाढू शकते आणि चालणे हा तुमच्या हृदयाचा व्यायाम करण्याचा सर्वोत्तम मार्ग आहे. चालणे शरीराचे जास्तीत जास्त स्नायू आणि सांधे यांना गुंतवून ठेवते. Very good. कारण हा संपूर्ण शरीराचे वजन चालणारा व्यायाम आहे. कारण हा संपूर्ण शरीराचे वजन उचलणारा व्यायाम आहे. हे सांधे, हाडे आणि शरीरातील बहुतेक स्नायू, विशेषतः पाय, पोटाचा भाग आणि हृदय याचा फिटनेस सुधारतो. Very good. नियमित चालण्याचे बरेच फायदे आहेत, परंतु आपण प्रामुख्याने हृदयाच्या फिटनेससाठी लक्ष केंद्रित करण्यात, कारण बहुतेक अन्न. नियमित चालण्याचे बरेच फायदे आहेत, परंतु आपण प्रामुख्याने हृदयाच्या फिटनेसवर लक्ष केंद्रित करूयात. कसं ते बघूया. कारण बहुतेक अन्न आणि आपल्या दैनंदिन सवयीमुळे हृदयाच्या फिटनेसवर नकारात्मक परिणाम होतो.
आपण हृदयाच्या महत्वाकडे दुर्लक्ष करतो. आपण हृदयाच्या महत्वाकडे दुर्लक्ष करतो कारण आपण ते पाहू शकत नाही. तुमच्या पायाला किंवा कोपराला दुखापत झाल्याची कल्पना करा. तरीही तुम्ही त्याकडे दुर्लक्ष कराल का? नाही, कारण तुम्ही ते पाहू शकता आणि ते तुम्हाला बरे करायचे असते. हृदय आपण आपल्या डोळ्यांनी बघू शकत नाही, म्हणून ते दुर्लक्षित राहते. वा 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 वा. चालण्यामुळे घाम येतो, झोपेची गुणवत्ता आणि पचन सुधारते, वजन कमी होते आणि तणावाचे व्यवस्थापन सुधारण्यास देखील मदत होते. Very good. नियमितपणे आपण वारंवार साध्या गोष्टी करण्यात मजा आहे, तर उठा आणि जा फिरायला. Very good. मित्रांनो, आणखी एक छोटासा विषय आहे यामध्ये, तो पण बघूया. आहाराची वेळ ठरलेली हवी. कशी ते बघूया. आहाराची वेळ नियमित असेल तर रोज त्याच वेळेत पाचक स्रावही स्त्रवतात आणि अन्नाचं पचन होतं, अन्न अंगी लागतं. झालेल्या वेळी पाचन स्राव स्त्रवतात. ठरलेल्या वेळी पाचक स्राव स्त्रवतात, परंतु त्यावेळी पोटात अन्न नसतं. वेळ निघून गेल्यावर जेवण केलं तर अन्नाचं पूर्णतः पचन होत नाही. लक्षात घ्या मित्रांनो, म्हणून आहाराची वेळ ही नियमित पाळावी. पुढे बघूया. कधी खावं याची वेळ काय असावी याबद्दल मात्र फारसा विचार कोणी करीत नाही. त्यामुळे तुम्ही कितीही चांगला आहार घेतला तरी त्याचा योग्य तो फायदा होत नाही. खाण्याची इच्छा नसेल तरी सतत तोंडात काहीतरी टाकत राहणं या सवयीमुळे आहाराच्या आजाराला बोलावलं असतं, कारण त्यामुळे पचनशक्तीवर ताण येतो. खाण्याची एक वेळ ठरवून त्याच वेळी खायला हवं. हे मित्रांनो, आहाराच्या वेळेच्या बाबतीत ते तुम्हाला एक छोटीशी टीप दिलेली आहे, त्याप्रमाणे खाल्लेलं बरं. आणि अशा प्रकारे माझा व्हिडिओ आजचा संपलेला आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. Very good. नमस्कार, जय हिंद.